3 वेळा 10 थर रचूनही जय जवानची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली नाहीये असं धक्कादायक वक्तव्य जय जवान गोविंदा पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे यांनी केलंय. नक्की हे नवं प्रकरण काय आहे? या अगोदर जय जवान बरोबर जे प्रो गोविंदामध्ये घडलेलं त्याचा काही संबंध या गिनीज बुकमध्ये नाव न येण्याच्या प्रकरणाशी जोडलेला आहे का? संपूर्ण प्रकरणावर जय जवानचे प्रशिक्षक संदीप ढवळे काय म्हणालेत, आपण हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर राज्य सरकारने दहीहंडी उत्सवाला साहसी खेळाचा दर्जा दिल्यानंतर मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून प्रो गोविंदाचे आयोजन करण्यास सुरुवात झाली होती. यंदाचे प्रो गोविंदाचे तिसरे वर्ष होतं आणि यावेळी देखील पात्रता फेरीनंतर 16 संघ अंतिम फेरीसाठी निवडले गेले होते. 7 ते 9 ऑगस्ट दरम्यान मुंबईतील वरळी डोममध्ये या स्पर्धेची महाअंतिम स्पर्धा ही रंगली होती. पण जेव्हा ही स्पर्धा सुरू होणार होती त्या दरम्यान 10 थरांचा विश्वविक्रम करणाऱ्या मुंबईच्या जय जवान गोविंदा पथकाला मात्र अपात्र ठरवण्यात आलं होतं या स्पर्धेसाठी. स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागतो, मात्र जय जवान गोविंदा पथकाला स्पर्धेत सहभागी होण्यास अर्ज करण्यास फक्त 3 मिनिटांचा उशीर झाल्याने त्यांना अपात्र ठरवत त्यांना स्पर्धेत संधी नाकारण्यात आली आहे असं एका वेब आर्टिकलमधून माहिती मिळाली. पण यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक मुद्दा यामध्ये मेन्शन आहे, याच आर्टिकलमध्ये मेन्शन आहे की 5 जुलैला ठाकरे बंधूंच्या मराठी विजय मेळाव्यात या जय जवान गोविंदा पथकाने सहभाग घेतलेला, त्यांनी तिकडे सलामी दिली होती. राज ठाकरेंच्या मीरा रोडच्या दौऱ्यात देखील त्या या पथकाने जय जवान गोविंदा पथकाने सलामी दिली होती. त्यामुळे त्यांना डावलल्याचा संशय या पथकाचे अध्यक्ष संदीप ढवळे यांनी व्यक्त केल्याचा देखील याच आर्टिकलमध्ये एक माहिती जी आहे ती मेन्शन आहे. तर विजयी मेळाव्यापूर्वीच निवड प्रक्रिया पूर्ण झाली असून हे सर्व आरोप निराधार असल्याचा दावा आयोजकांकडून करण्यात आला होता. त्यांचं स्पष्टीकरण होतं की ही जी सगळी प्रक्रिया आहे ती विजय मेळाव्यापूर्वीच पार पडलेली आहे. एकूण काय तर प्रो गोविंदालाच जय जवान पथक हे वादात सापडलेलं, तेव्हापासूनच ते वादात सापडलेलं, ज्यात राजकीय पार्श्वभूमी जोडली गेल्याचा देखील दिसतंय. आता आपण गिनीज बुकचा जो संदर्भ आहे त्याकडे वळूया. जुलै महिन्यात हे सगळं जेव्हा घडलं, म्हणजे प्रो गोविंदाचा जो विषय घडत होता सोबतच दोन बंधू एकत्र आलेले तेव्हा देखील सलामी दिलेली, असे सगळ्या ज्या गोष्टी घडत होत्या. त्यानंतर पुढच्याच महिन्यात जन्माष्टमी आली, म्हणजे ऑगस्ट महिना सुरू झाला आणि पुन्हा एकदा दहीहंडी स्पर्धेचं वातावरण सुरू झालेलं. याच दरम्यान जय जवान गोविंदा पथकाने ठाण्यात तब्बल 3 वेळा 10 थर रचून हॅट्रिक केली. मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी फेसबुक पोस्ट करत या पथकाचं अभिनंदन केलं, परंतु त्याचबरोबर प्रो गोविंदा पथकावरून म्हणजे जी स्पर्धा आहे त्यावरून राजकारणावरून देखील त्यांनी जी टीका आहे ती केलेली आहे. ती टीका देखील तुम्हाला आता समोर स्क्रीनवरती दिसत असेल, त्यांनी त्यावेळेला काय म्हटलेलं, तुम्ही थोडा वेळ व्हिडिओ पॉज करून ती प्रतिक्रिया जी आहे ती वाचू शकता. पुढे पूर्वेश सरनाईक यांनी देखील समाज माध्यमांवरती भावनिक पोस्ट करत आपलं आणि जय जवान दहीहंडी पथकाचं नातं कधीही तुटणारं नाहीये असं म्हणत या संपूर्ण वादावरती पुन्हा एकदा पडदा टाकला. परंतु आता काल जी घडामोड घडली आहे त्यानंतर पुन्हा एकदा हाच मुद्दा चर्चेचा विषय बनलाय. जेव्हा प्रशिक्षक ढवळे म्हणाले, काल 3 सप्टेंबर रात्री उशिरा आम्हाला कोकण नगरचा राजा गोविंदा पथकला Guinness book of world record प्रमाणपत्र मिळालंय असं कळलं आणि आम्ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमुख यांना विचारलं असता आम्हाला कोणताही प्रतिसाद मिळाला नाहीये असं त्यांनी म्हटलेलं आहे, अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. दहीहंडी होऊन 1 महिना झाला, निकष काय होते समजले नाहीये, आम्हाला उत्तर दिलं जात नाहीये, या गोष्टीने न पटणाऱ्या आहेत ज्या कोणती गोष्टी घडतायत त्यामुळे आम्हाला न्याय मिळायला हवा. आता जेव्हा संदीप ढवळे यांनी हे गिनीज बुकचे प्रकरण समोर आणलंय तेव्हा पुन्हा या विषयावरती आता चर्चा सुरू झाली. ढवळे पुढे म्हणतात, गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी स्पर्धा ठेवा, त्यावेळी दहीहंडीचा सण होता, विविध ठिकाणी देखील जावं लागतं, आम्हाला तेव्हा सांगितलं असतं की सदर ठिकाणी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रतिनिधी आहेत तर आम्ही तिकडे गेलो असतो, आमच्यावर अन्याय होतोय. तसेच कोकण नगरचा राजा या पथकाला कोणत्या निकषाच्या आधारावरती गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र मिळालंय हेच आम्ही बघतोय. पारदर्शकता ठेवा, आम्हाला कुठेतरी पाणी मुरताना दिसतंय असा आरोप संदीप ढवळे आता त्यांनी केलेला आहे, जे जय जवानचे प्रशिक्षक आहेत. ढवळेंचं म्हणणं असं देखील आहे की दिवसभरात 3 वेळा आम्ही 10 थर लावले, याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आम्ही यंदा ज्या ज्या ठिकाणी 10 थर लावले त्या ठिकाणच्या आयोजकांना विनंती आहे त्यांनी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे निखिल शुक्ला यांच्याशी संवाद साधावा आणि जय जवानने 10 थर लावल्याची त्यांना माहिती द्यावी. ठाकरे बंधूंच्या राजकारणाशी आणि याचा काहीही संबंध नाही आहे, पण आमचं खच्चीकरण होतंय अशी खंत आता संदीप ढवळे यांनी बोलून दाखवली आहे. दहीहंडी उत्सवात कोकण नगरचा राजा या गोविंद पथकाने देखील 10 थर रचून विश्वविक्रम जो आहे तो केलेला आहे आणि या विक्रमाची नोंद मात्र गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये झालेली आहे. मात्र जय जवानचं जे नाव आहे ते न आल्याने आता ही संपूर्ण खंत जी आहे व्यक्त केली जाते. संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी, माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.